पहलगामचा बहाणा बनवून भारतानेच युद्ध छेडलं, पाकिस्तानचा कांगावा. भारतातले निष्पाप लोक, मशिदी आणि शहरांना लक्ष्य केलं, पाकचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचा दावा. पाकचे पंतप्रधान शरीफ यांच्या उलट्या बोंबा. भारतानेच अमेरिकेपुढे गुडघे टेकून शस्त्रसंधीसाठी गळ घातल्याचं शरीफ यांचं वक्तव्य. बहावलपूरमधला जैशच्या मुख्यालयावरचा हल्ला सर्वात मोठा. हल्ल्यासाठी भारताने सर्वात भेदक शस्त्र वापरलं. आयएसआयने निर्माण केलेल्या जैश ए मोहम्मद मुख्यालयावरील हल्ला पाकिस्तानला कठोर संदेश देणारा. शस्त्रसंधीच्या निर्णयावर माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणेंकडून आश्चर्य व्यक्त. हल्ला झाल्यावरच प्रत्युत्तर देण्यापर्यंत थांबू नका, अशी संधी पुन्हा येणं अवघड आहे, अशी ही प्रतिक्रिया. शस्त्रसंधीच्या निर्णयानंतर राजकीय फायदा काय झाला याचा हिशेब होईल, माजी लष्कर प्रमुख VP Malik यांची प्रतिक्रिया. तर शस्त्रसंधीचा निर्णय आश्चर्यकारक असल्याचीही मलिक यांची प्रतिक्रिया. जम्मू काश्मीरच्या आरएसपुरा सेक्टरमध्ये पाकच्या गोळीबारात जवान सुनील कुमार शहीद. जम्मूमधील त्रेवा गावात रायफलमॅन जवान सुनील कुमार यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर, युद्धविरामाबाबत चर्चेसाठी विशेष अधिवेशन बोलवून चर्चेची केली मागणी. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही, भारतीय वायुदलाकडून अधिकृत भूमिका स्पष्ट. आतापर्यंत दिलेली जबाबदारी वायुदलाने चोख बजावली, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असंही केलं आवाहन. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाला याचा अभिमान, शस्त्रसंधीनंतर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काम करणार, शस्त्रसंधीनंतर अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. युद्धामध्ये लाखो जीव गेले असते, मात्र दोन्ही देशांनी घेतलेला निर्णय कौतुकास्पद, अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प यांचं वक्तव्य. दोन्ही देशांसोबत व्यापार वाढवणार असल्याचंही वक्तव्य. ट्रम्प यांनी कोणत्या अधिकाराने मध्यस्थी केली, संजय राऊत यांचा सवाल. ट्रम्प यांचा संबंध काय, भारत स्वतंत्र राष्ट्र, राऊतांची टीका. पाकिस्तानला धडा शिकवण्याची वेळ असतानाच राजकीय नेतृत्वाने कच खाल्ली, कुणाला फायदा व्हावा म्हणून ही युद्धबंदी केली, राऊतांचं टीकास्त्र. Donald Trump आमची दिशा ठरवणार का? ट्रम्प हे राजकारणी नाहीत, व्यावसायिक आहेत, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. सरकारने शस्त्रसंधी केली पण लष्कराकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, शस्त्रसंधी मोडून मुनीर स्वतःची प्रतिमा उजळवत असल्याची टीका, पाकिस्तानात जागोजागी मुनीर विरोधात असंतोष. साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील जवान प्रसाद काळे लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी कर्तव्यावर हजर. आधी देशसेवा म्हणत कुटुंबियांनीही जवान प्रसाद काळेंना कर्तव्यासाठी सीमेवर धाडलं. युद्धविराम झाला असला तरी भारत पाकिस्तान सीमेवर तणाव, त्यामुळे जवानांच्या सुट्ट्या रद्द. परभणीतील 3 जवान सीमेकडे रवाना. रेल्वे स्थानकावर परभणीकरांनी दिला निरोप. परळीतील वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिरात भारतीय सैन्याला शौर्याला वंदन करण्यासाठी रुद्राभिषेक, नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. भारत माता की जयच्या घोषणांनी मंदिर दुमदुमलं.
मेहबूबा मुफ्तींनी गोळीबारात जखमी झालेल्या जम्मू काश्मीरमधल्या नागरिकांची रुग्णालयात जाऊन घेतली भेट. पाकिस्तानी गोळीबारात अनेक घरांचं नुकसान, या नागरिकांच्या पुनर्वसनाचीही केली मागणी. जम्मूमधील रात्रभरात कोणताही गोळीबार आणि ड्रोन हल्ला झाला नसल्याची माहिती. सध्या जम्मू शहरात तणावपूर्ण शांतता. शहरात सर्वत्र चोख बंदोबस्त तैनात. श्रीनगरमध्ये हळूहळू जनजीवन पूर्वपदावर. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीनंतर परिस्थिती हळूहळू सामान्य होण्यास सुरुवात. लाल चौक परिसरातील दुकानं पुन्हा एकदा उघडली. काल रात्री आकाशात ड्रोन दिसल्यावर श्रीनगरमधली सर्व दुकानं करण्यात आली होती बंद. सीमेला लागून असलेल्या गावांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी जम्मूतील आरएसपुरात कॅम्प. मदतीसाठी नागरिकांच्या लांबच लांब रांगा. भारत पाकिस्तानमधील युद्धबंदीनंतर सीमावर्ती भागात राहणारे लोक आज त्यांच्या घरी परतले. सतत होणाऱ्या गोळीबारामुळे गावकरी घर सोडून बारामुल्लाकडे गेले होते. जम्मू काश्मीरच्या अखनूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता. रात्रभरात कोणतेही गोळीबार किंवा ड्रोन हल्ला नाही. परिस्थिती सामान्य. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्येही रात्रभरात कोणताही गोळीबार नाही. सध्या परिस्थिती सामान्य. खबरदारी म्हणून रात्रभर ब्लॅकआउट. पंजाबच्या पठाणकोटमध्ये सकाळपासून परिस्थिती सामान्य. काल रात्रभरात गोळीबार किंवा ड्रोन हल्ल्याचं वृत्त नाही. नियंत्रण रेषेवरही कोणताही गोळीबार नाही. युद्धबंदीनंतरही पंजाबमधल्या पठाणकोटमध्ये बंदोबस्त कायम. पोलिसांकडून शहरातल्या अनेक ठिकाणी नाकाबंदी. संभाव्य धोका टाळण्यासाठी खबरदारी. कुपवाडा बाजारपेठ पुन्हा एकदा खुली. भारत पाकिस्तानमधील शस्त्रसंधीनंतर नागरिकांची पुन्हा एकदा रस्त्यावर वर्दळ. राजस्थानातल्या जैसलमेरमध्ये काही प्रमाणात परिस्थिती पूर्ववत. सामान्य नागरिकांचा रस्त्यावर वावर. गेल्या काही दिवसांपासून गोळीबार आणि सततच्या ड्रोन हल्ल्यामुळे अशांत झालेल्या अमृतसरमध्ये परिस्थिती सामान्य. काल रात्रभरात कोणताही ड्रोन हल्ला किंवा गोळीबार झाला नसल्याचं वृत्त. शस्त्रसंधीनंतर पाकिस्तानकडून सायबर युद्धाला सुरुवात. सरकारी, आर्थिक आणि संवेदनशील क्षेत्रांना सायबर सुरक्षा मजबूत करण्याचे केंद्राचे आदेश. अज्ञात लिंक्स आणि फाईल्सवर क्लिक न करण्याचं आवाहन. महात्मा गांधींची हत्या पहिला दहशतवादी हल्ला असल्याचं हर्षवर्धन सपकाळांचं खळबळजनक वक्तव्य. या वक्तव्याने राजकीय वर्तुळामध्ये वाद पेटण्याची शक्यता. कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, ती सरळ होत नाही, त्यामुळे कापावीच लागेल. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं काल उल्लंघन केलं, यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. पाकिस्तानने आपल्या कुवतीप्रमाणे राहावं असंही वक्तव्य. वर्ध्यातनं कपाशीच्या बनावट बियाणांचा 50 लाख रुपये किमतीचा साठा जप्त. गुजरातमध्ये आणण्यात आले होते बोगस बियाणं. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एकाला अटक. सिद्धिविनायक मंदिरात आजपासून हार नारळ बाहेरून प्रसाद घेऊन येण्यास बंदी. भारत पाकिस्तानातील तणावाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सतर्कता. शिर्डीतील साईबाबांच्या मंदिरात हार फुलं प्रसाद नेण्यास मनाई. आजपासून साई संस्थांकडून निर्णयाची अंमलबजावणी. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या कारणास्तव निर्णय. आजपासून तुळजाभवानी मंदिरात पर्स बॅग नेण्यास बंदी. भारत पाकिस्तानमध्ये सीमेवर वाढलेला तणाव आणि युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेता मंदिर प्रशासनाचा निर्णय. भारतीय सैन्याचं मनोबल उंचावण्यासाठी इंदापुरात तिरंगा रॅली. माजी सैनिक, शिंदेंच्या शिवसेनेतील पदाधिकारी यांच्यासह सामान्य नागरिक सहभागी. भारत माता की जय, वंदे मातरमच्या दिल्या घोषणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.